विधानसभेची निवडणूक जशी जशी जवळ येत चालली आहे तसं तसं सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांना घेरण्याचा प्रयत्न होतोय की काय अशी शंका निर्माण झाली आहे. कारण मागच्या काही दिवसात जर पाहिलं तर त्यांच्या परिसरात आंदोलनांची संख्या वाढत चालली आहे. हे आंदोलन राजकीय स्टंट आहेत की खरंच जनतेच्या समस्या आहेत ते पाहणं आता थोडं महत्त्वाचं ठरू लागले. आजही असंच या ठिकाणी आंदोलन झालंय, बेमुदत उपोषण आणि ठिय्या आंदोलन आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांचं. आपण त्यांच्या आंदोलनाच्या काय समस्या आहेत त्या त्यांच्याकडूनच थोडं जाणून घेऊया. आपण या ठिकाणी उपोषणाला बसलात, काय सांगाल, आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत?
आता सर्वप्रथम मी तुम्हाला क्लिअर करतो, राजकीय स्टंट म्हणून मी अजिबात बसलेलो नाही. आमचे राजू शेट्टी साहेब नेहमी म्हणतात की राजकारण आमचा काही पोटापाण्याचा धंदा नाही. मी तुम्हाला आज स्पष्टपणाने सांगतो, मी जे काही नऊ प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलोय त्याचा तातडीनं निपटारा जर होत असेल आचारसंहितेच्या आत, कारण याच्या आधी मुदत खूप दिली आम्ही, पंचवीस तीस तीस वर्ष आम्ही या काही प्रश्नांवर वाट पाहिलेली आहे. त्याचा आता मराठीमध्ये म्हणे बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, म्हणजे आम्हाला रिझल्ट पाहिजे, आता आश्वासनं किंवा बाकीची कारणं आम्हाला नको आहेत. आणि राहिला प्रश्न राजकारणाचा, मी तुम्हाला सांगतो, हे प्रश्न जर यांना मुदत भरपूर दिलेली आहे, यांनी जर हे प्रश्न तातडीनं मार्गी लावले, कॅबिनेट आता रात्रीचा शपथविधी होतो, पहाटे शपथविधी होतो, इकडचे तिकडे जातात, तिकडचे इकडे जातात, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, नागरिकांच्या प्रश्नासाठी ही तत्परता का राजकारण्यांनी दाखवली नाही किंवा आपले लोकप्रतिनिधी मंत्री दिलीपराव वळसे पाटलांनी का दाखवली नाही? मग ही तत्परता त्यांनी दाखवावा, तातडीने हे प्रश्न मार्गी लावावा. मी तुम्हाला आज जाहीरपणाने सांगतो, हे प्रश्न जर मार्गी लावले या निवडणुकीमध्ये मी राजू शेट्टी साहेबांची परवानगी नंतर घेईन, पण मी त्यांना जे हे प्रश्न मार्गी लावतील आणि जे इच्छुक आहे त्यांनाही चॅलेंज करतो, त्यांनी जे हे प्रश्न जे मार्गी लावतील त्यांना पाहता आम्ही माघार घेऊ निवडणुकीतून त्यांना पाठिंबा देऊ, कारण हा राजकीय स्टंट नाही, हा शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
आता जे इच्छुक आहेत ते इच्छुक मध्ये देवदत्त निकम यांचं नाव आघाडीवर आहे, दिलीप वळसे पाटील हे आहेतच आणि त्यांच्या पाठोपाठ तुमचं नाव आघाडीवर आहेच आहे, तुम्ही इच्छुक आहातच.
नाही नाही इच्छुक आहे, हे बघा, मी इच्छुक म्हणून अजून कधीच इच्छा प्रदर्शित केलेली नाही. मला राजू शेट्टी साहेबांनी आमची परिवर्तन महाशक्ती झालेली आहे, तिसरी आघाडी चर्चेत आहे मी, पण मी तुम्हाला सांगतो, मगाशी सांगितल्याप्रमाणे राजकारण आमचा काही धंदा नाही.
नाही, नाव चर्चेला जाते तुमचं.
शेवटी मला आमदार होऊन काय करायचंय, काय संपत्ती वाढवायची, माझी इस्टेट वाढवायची, हे लोकांची सेवा करायची. आजही मी रस्त्यावरची लढाई लढून लोकांची सेवा करतोयच ना, तिथं जाऊन तरी मला काय करायचंय? हे बघा, राजकारणामध्ये काय आता राम राहिलेलं नाही, गलिच्छ प्रकारचं ते राजकारण झालेलं आहे. परंतु लोकशाही आपण म्हणतो, लोकशाहीमध्ये जर आमच्या मूलभूत हक्क आम्हाला मिळत नसतील तर आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागते आणि ही लढाई लढून सुद्धा आम्ही आमच्या जनतेची सेवा करू शकतो. मला राजकारणात काही मिळवायचं नाही, पैसे मिळवायचे नाही, संपत्ती वाढवायची नाही, मला समाजाची सेवा करायची, शेतकऱ्यांची सेवा करायची, गोरगरिबांची सेवा करायची.
आता रस्त्यावरची लढाईच म्हणताय, त्याच्यावरूनच आठवतंय की आज दोन ऑक्टोबर आपल्यावर असाच एक हल्ला झाला होता.
त्याला एक वर्ष झालं असेल जवळजवळ आज.
गेल्या वर्षी बरोबर बोलले तुम्ही, दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी मी विघ्नहर कारखान्याकडे जात असताना भीमाशंकर कारखान्यावर टोकाचा संघर्ष केला म्हणून याच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, दिलीप वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यात अडवून माझ्यावरती हल्ला केला आणि त्याला आज कंप्लीट पूर्ण एक वर्ष होतंय. गांधीजींचा आदर्श आपण मानतो, आयुष्याचे पुरस्कर्ते गांधीजी होते, आयुष्यभर त्यांनी आयुष्याचा पुरस्कार केला. आज गांधीजींची जयंती आहे योगायोगानं. आज गांधीजींच्याच मार्गाने मी या ठिकाणी हक्कासाठी या ठिकाणी बसलोय. माझ्या स्वतःला मी त्रास करून घेतोय. माझे मित्र कळमोडीच्या प्रश्नासाठी संतोष पवार किंवा माझे सगळे साथीदार, सगळे शेतकरी या ठिकाणी मला साथ देत आहेत. या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी मी असं गांधीजींच्या मार्गाने आंदोलन करत असताना यांनी अशा पद्धतीनं रस्त्यात अडवून माझ्यावरती हल्ला केलेला आहे. त्यानंतरची घटना तुम्हाला माहिती आहे, या आरोपींना अटक होत नव्हती म्हणून माझ्या वडिलांनी स्वतः विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. ती गंभीर घटना सगळ्यांनी तुम्ही पाहिलेली आहे. तर आज त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि मला काही पत्रकारांनी विचारलं तुम्ही पिंपळगाव का निवडलं? माझं गाव त्यावेळेला बंद होतं पूर्ण, माझ्यावर हल्ला झाल्यानंतर मला माझं गाव सुरक्षित वाटतंय. आता हे एवढे मोठे प्रश्न घेऊन जर मी त्या काय ठिकाणी बसलो तर कदाचित माझ्या जीवाला धोका पण होऊ शकतो आणि मी घाबरलो म्हणून बसलेलो नाही. माझ्या नागरिकांनी, माझ्या गावातल्या लोकांनी मला आग्रह केला की नाही तू आता इथं बस आणि तू रिस्क घेऊ नको, पण त्यांचा आग्रह खातर मी या ठिकाणी बसलेलो आहे. अतिशय गलिच्छ पद्धतीचं राजकारण आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी होतंय. हुकुमशाही प्रवृत्ती, दादागिरीची प्रवृत्ती या ठिकाणी होते. पत्रकार आमचे मला वाटतंय संदीप संदीप खळे यांच्या बाबतीत सुद्धा तो प्रकार घडला होता. त्यांनी वस्तुस्थिती प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्राची दाखवली निरगुडसरची, त्यांच्यावर सुद्धा कसले कसले गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले. भीमा भीमाशंकर कारखान्या वार्षिक सभेमध्ये सुद्धा झालेला गोंधळ आपण पाहिला, त्या ठिकाणी सुद्धा दादागिरीचाच तो प्रकार होता. जी तिथं लोक होते, माझ्यावर हल्ला करणारे लोक सुद्धा त्या ठिकाणी फिरत होते आणि माझ्यावर झालेला प्रकार सुद्धा, आणि अजूनही काही घटना मी सांगू शकतो. आणि एका बाजूनं सभ्यपणाचा आव आणायचा आणि दुसऱ्या बाजूनं दादागिरी करून या तालुक्याचं जे काही सुसंस्कृत तालुका होता त्याचं चित्र बिघडवायचं काम केलेलं आहे.
म्हणजे म्हणून तुम्ही त्यांना टार्गेट करताय की ह्या समस्या महत्वाच्याच वाटतात तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात. ते माझे आजही सांगतो, अगदी परमेश्वराला साक्षी ठेवून सांगतो, ते माझे दुश्मन नाही आहेत, माझे विरोधक नाही आहेत. मी आजही त्यांचा रिस्पेक्ट ठेवतोय, आदर करतोय. काही लोक मी त्यांना रिस्पेक्टफुली बोलल्यामुळं माझ्यावर शंका घेतली गेली. आदरणीय वळसे पाटील साहेब म्हणलो मी त्यांना, बेंडे नाना नाना म्हणलं तर काही लोक म्हणले तुम्ही नाना म्हणले, म्हणलं एकेरी भाषेत बोलू का मी त्यांना? माझ्या आईवडिलांनी हे संस्कार माझ्यावरती केलेले नाही, कारण त्यांच्या पदाचा वयाचा मान मी ठेवणं माझं कर्तव्य आहे. आजही मी तुम्हाला सांगतो, माझी लढाई ही शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी आहे आणि हे शेतकऱ्यांचे गोरगरिबांचे प्रश्न घेऊन मी या ठिकाणी लढतोय. मी त्यांचा अजिबात टार्गेट करत नाही. तुमच्या पुढे जाता हे आलेलं आहे पाटबंधारे खात्याचा पत्रव्यवहार मला झालेला आहे, याच्यातून दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. लोकांपुढे सत्य परिस्थिती काय आहे ती गेली पाहिजे, कारण विकासाचं फक्त राजकारण या ठिकाणी झाले. प्रत्यक्ष गेली पंचवीस तीस वर्ष कळमोडीचा प्रश्न असेल किंवा बाकीच्या पाणी योजनांचा प्रश्न असेल तो प्रलंबित पडलेला आहे. आम्हाला याच्यातनं सत्य परिस्थिती पब्लिक पुढे आणायची आहे, लोकांपुढे आणायची आहे, ही आमची भूमिका आहे.
विकासाचं विकासाचं फक्त राजकारण झालंय, मला सत्य परिस्थिती पुढे आणायची आहे. हा माझा राजकीय स्टंट नाही, माझे हे नऊ प्रश्न हा शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न आहे, ते तुम्ही सोडवा, मी विधानसभेला उभा राहणार नाही, तुम्हाला पाठिंबा देतो, असंही प्रभाकर बांगर सांगतायत. तुम्ही पाहत राहा political khichadi.